हाय नमस्कार. आज आपण चाललो आहे ठाण्याला आलो आहे. अक्षयनी आमंत्रण केलं होतं की य य, भरपूर दिवसांपासून पाठी लागला होता, म्हणून आज आपण आलो इकडे ठाण्याला. आज जाऊया आपण, त्याने बोलवलं आहे, भेटूया आपण अक्षयला. ठाण्याला तर उतरलो आहे, अक्षय भेटला आहे. अक्षय आहे आपल्याबरोबर. आम्ही आता अक्षयची जिथे भजनाची ऑर्डर आहे तिथे आम्ही आता आलो आहे. इथे घरगुती ऑर्डर होती अक्षयच्या भजनाची, अक्षयने घेतलेली.
तीर्थ नको, मग पेढा घ्या.
तर आम्ही आता तिथं आलो आहे. आता इथं पहिली एक ऑर्डर इथे आहे, नंतर दुसरी मंडळाची ऑर्डर आहे.
तुमचे दादा होते आतापर्यंत उभे थांबलेले, अजून येतात, अजून येतात.
मग आम्ही इथून वाजवून झाल्यानंतर आम्ही तिकडे जाणार.
नाव सांगितलं पण ते जाधव नाही का ते
तर इथं आज भजनाला आता आम्ही आलो आहे. आता चालू करू आम्ही भजन थोड्याच वेळात.
अरे उद्या ते काम चालू होणार ना कशाही ब्रिजचं, उद्या तर ब्रिज पूर्ण बंद ठेवणार आहेत.
मूर्ती एक नंबर आहे, चंद्रावरची मूर्ती आहे.
उद्या तर कोणी इथे येऊच नका.
मूर्ती मनमोहक आहे, एकदम मनाला भवेल अशी.
हा, पण ब्रिज बंद ठेवणार आहेत ते सकाळी, म्हणजे ते पूर्ण ब्रिजचं काम करणार कसे.
हे बाजूला यांचा देवारा आहे, म्हणजे त्यांचा घरगुती देवारा. तिथं पण स्वामींचं एक नंबर असा देवारा त्याने
एक साईडला बंद एक साईडलाच होणार आता.
हा, एक साईड बंद, एक साईड चालू, पण ट्रॅफिक होणार ना.
बनवला आहे, अप्रतिम आहे. घर पण सुंदर आहे. आम्ही आता यांच्या इथं भजनासाठी आलो आहे.
कधी कधी असते, कधी नसते, पण डिपेंड.
तर ते जाधव वहिनी आमची दोघं आहे, तुम्ही ती ओळखते त्यांना.
मूर्ती बघा तुम्ही, मस्त आहे,
आणि मी म्हणलं ते जाधव नाही का?
सुंदर मूर्ती आहे.
शिवावतारी आनंद मल्हारी, शिवावतारी आनंद मल्हारी, मनात देऊन वारुया.
मना लक्ष वेधून शक्ती तुला नाचुना, शक्ती तुला नाचुना. या खारेपटा नांदगाव टिटा, कणकवली कसाल अनेक कथा. कुडाल पावसे सुंदर टेका, पुढे मालवण किनारपटा. गौरी गणपती आणून पूजिती, ओ गौरी गणपती आणून पूजिती, घरोघरी सारे जण, घरोघरी सारे जण. या मंदर सजला, फला फुलांनी नटला, भाऊ प्रेमाने तुला आदरी आसनी बसविला, भाऊ प्रेमाने तुला आदरी आसनी बसविला. पहिला तुला पूजेचा कंठे नवरत्नांचा, दुर्वांकर वाहिला परिवेद नैवेद्य मोदकांचा. गणपती त्यांचे आराध्य दैवत, गरीबा तुझ वाना, गरीबा तुझ नवाना. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण.
या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
पहाड चिपळूण संगमेश्वर, पुढे लांजा राजापूर.
पुढे लांजा राजापूर, पुढे लांजा राजापूर.
दापोली खेड गुहागर
रत्नागिरी जिल्ह्यावर, रत्नागिरी जिल्ह्यावर, रत्नागिरी जिल्ह्यावर.
रडी जोगवा मागे ना मेरडी. माहीन प्रसादाच्या दुरीन मागे टोक वाजे टोक वाजे टोक वाजे मागे टोक वाजे टोक वाजे. नामाच्या तडाखा गेला पार तिन्ही लोका. नामाच्या तडाखा गेला पार तिन्ही लोका. झाले काही ठिकाणा दर्शन मागे टोक वाजे टोक वाजे टोक वाजे.
सर्वांगी सुंदर
शेंदूर लाल चढायो हत्या गजमुख को दोंदे लाल विराजे सुत गौरी हर को हाथ लिए गुड़ लड्डू सारे सुरवर को महिमा कहन जाए लागत ही सबको. जय देव जय देव जय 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 गणराज विद्या सुखदाता तुम्ही तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. अष्टो सिद्धि दाते संकट को बैरी विघ्न विनाशन मंगल मूर्ताधिकारी सूरज प्रकाश ऐसे छवि तेरी खंड तल मद मस्तक डोले जय भारी. जय देव जय देव जय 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 गणराज विद्या सुखदाता तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. भाव भगत से कोई चरणा चढ़ावे संकट समय भरपूर पावे. जय जय तुम महाराज मोको अतिभावे गोसावी नंदा नामे गुण गावे. जय देव जय देव जय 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 गणराज विद्या सुखदाता तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव.
भवते विक्राळा ब्रह्मांडी गळा, विश्वकंठ काळा त्रिनेत्री गळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, त्रिशूल देव वाहे त्रिशूळा. जय देव जय देव जय शंकरा, उजळा नीलकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा महेश्वरा. जय देव जय देव जय शंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावार्ती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन केले, रामाचे अवतेचा हलाहल सापडले, त्रिपुरासुर प्रसन्न केले, नीलकंठ नाव प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावार्ती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर परिवर्धन सुंदर बदनारी, पंचानन शतकोटीचे बीज माझे उच्चारी, प्रभू श्री रंगनाथ दासांचरणी. जय देव जय देव जय शंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावार्ती ओ वाळू देव. जय देवी. चतुर्शृंग डोंगर वरुणी सत्यानंदात, वरुणी सत्यानंदात, त्रिगुण त्रिविकाळ महात्रिविकाळा ईशा चरणी खेळतो. चंद्रपूर्ण मासूर महिषासुर हृदयात, महिषासुर घालून पाया तळी, घालून चरणा तळी खेळ देव. आनंदी जय देवी जय देवी. शिंगणार पिवळा उभी राहते हातारी, उभी देवळाद्वारी. जय जयकार होतो, आनंदकार होतो, अवघ्या मागून तुरी. पंचतत्वाहून देवी गाऊ आरती आणि तुझी गाऊ आरती. दोन्ही हात जोडोनी, दोन्ही चरण जोडोनी, आनंद लाभे चरण. आनंदी जय देवी जय देवी. देवाळ देवळा अंबेच्या ठाण, मुळा मायेचा ठाण. नांदले सुखी, नांदले सुखी, मत्सर मात्र निसाव. अवधूत राव चरणी मारुत धाव, चरणी मारुत धाव. केसी लांबूळ केश, आहे लांबूळ केश, एका हरणाचे भाव. जय देवी जय देवी. हात लावून अंबिका उभे राहती, भवानी उभे राहती. इकडे वर लावून, इकडे वर लावून वाट भक्तांची पाहते. एक बाळा एका सामुळायची, सामुळायची. त्रिशूल कैवल घेऊन, त्रिशूल कैवल घेऊन आपल्या रावळा जाते. आनंदी जय देवी जय देवी. पायाळी गुल्हाळ वाद्या वाजे गुळगुळ, वाद्या वाजे गुळगुळ. विघ्नांचा गल्लाळ, विघ्नांचा गल्लाळ, मोहा माया यल्लाळा. अंगात कोणी करे अंबे एक सामुळा, भवानी ते
आम्ही आता दुसऱ्या ठिकाणी आलो आहे, जिथे दुसरी ऑर्डर आहे अक्षयची. ते मंदिर आहे, सार्वजनिक मंदिर आहे गणपतीचं. अशा ठिकाणी आम्ही आता आलो आहे. एकदम मस्त आतमध्ये डेकोरेशन केलं आहे गणपतीचं. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आम्ही आता इथं मंदिरात आलोय, अक्षयची ऑर्डर होती इकडे.
लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू आपण पुन्हा अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. ही मूर्ती पण बघा, छोटीशी छोटी आहे, मस्त अशी मूर्ती आहे गणपती बाप्पाची. सुंदर मूर्ती आहे, मनमोहक अशी मूर्ती आहे ही. आणि हा मंदिर आहे मस्त की मोठं मंदिर आहे, भव्य दिव्य असं. ही पालखी आहे.